पुण्यात सावित्रीबाई फुले सांस्कृतिक भवन, भवानी पेठ येथे Top Foundation, All India Ulema Mashaikh Board, Shivsufi Lokseva Foundation आणि खिदमत ए आझाद ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने रविवारी सत्तावीस जुलै रोजी दुपारी तीन ते सहा या वेळेत एक विशेष जनजागृती कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात सर्व धर्मातील विधवा, अपंग व ज्येष्ठ नागरिकांसाठी शासनाच्या विविध पेन्शन योजनांची सविस्तर माहिती देण्यात आली. शासनाकडून मिळणाऱ्या एक हजार पाचशे पेन्शन योजना तसेच इतर योजनांची माहिती उपस्थित महिलांना देण्यात आली. तसेच लघुउद्योग करणाऱ्या विधवा महिलांना मोठ्या व्यवसायासाठी मदतीचे आश्वासन देण्यात आले. यावेळी समाजकार्य करणाऱ्या एकावन्न समाजसेवकांचा सत्कारही करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पुण्याचे माजी स्थायी समिती अध्यक्ष रशीद शेख हे होते. तसेच या कार्यक्रमाला मौलाना इरफान अशरफी, नगरसेवक रफिक शेख, मेहबूब नदाफ, प्रशांत जगताप, राहुल डंबाळे हे प्रमुख उपस्थिती म्हणून यांनी हजेरी लावली. कार्यक्रमाचे आयोजन टॉप फाउंडेशनचे अध्यक्ष नझीर काझी, अलीम शेख, फैसल शेख व इतरांनी केले. कार्यक्रमात शेकडो महिलांनी हिरिरीने सहभाग घेतला व उपयुक्त माहिती मिळवली.
नमस्कार, आज आपण पुणे शहरातील भवानीपेठ या ठिकाणी आलेलो आहोत. याच ठिकाणी टॉप फाउंडेशन व इतर काही संघटनेच्या वतीने, संस्थांच्या वतीने महिलांच्या योजनांसाठी या ठिकाणी आता स्तुत्य उपक्रम राबवला गेला आहे. त्याच पार्श्वभूमीवर अ, या भागातील माजी नगरसेवक रफिक शेख आपल्याबरोबर आहेत. त्यांच्याकडून शुभेच्छा व या कार्यक्रमाची माहिती घेऊया.
आता जे टॉप फाउंडेशन यांनी हे जे विधवाचा पेन्शनचा जे प्रोग्राम घेतला आहे ते अतिशय खूप चांगला प्रोग्राम आहे. आता हे सगळे गरीब वस्तीमधले बायका आहेत, त्यांच्याकडे पेपर नसतात, आधार कार्ड नाही, हे नाही, ते नाही, तर ते पण एक आपण सोय करून दिली त्यांना की सगळं तिथं पेपर पेपर भरून कसं त्यांना दरमहा विधवा पेन्शन पंधराशे रुपये कसे काय भेटतील ते सगळं आपण सोय करून दिले आहे आणि सगळे फॉर्म बिम भरून घेणार आहे आणि सगळ्यांचे जे कसं काय पंधराशे रुपये महिन्याला येणार आहे विधवाचं, त्यावर आपण काम करतात.
काम करा. अ, या व्यतिरिक्त आणखी काही आपण र- योजना राबवणार आहात का आपल्या म- म- मतदारसंघामध्ये?
आता महापालिकेमध्ये जे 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 योजना आहे ते अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे, दिव्यांग योजना आहे, अजून अजून कोणत्या योजना त्यांनी सांगितल्या ते पण आपण फॉर्म वाटू आणि त्यामध्ये करू आपण. आणि महबूबभाई आपले नदाफ त्यांनी ते बिल्डिंगचा पण ते मजदूरचा ते फॉर्म आहे ते पण फॉर्म देणार आहे, ते पण आम्ही भरून ते पण काम करणार.
ठीक.
मेरा नाम मिर्ज़ा ज़की है. मैं कांग्रेस हैंडीकैप से, सेल से औरंगाबाद से सिटी प्रेसिडेंट हूँ. टॉप फाउंडेशन के इस कार्यक्रम में मेरे को न्योता दिया था हमारे पत्रकार अख्तर साहब ने, जिसके माध्यम से हमने आज ये जो स्कीमें दिव्यांगों को पूरे महाराष्ट्र में चलाई जाती है, जिसमें सबसे बड़ी दिव्यांगों की स्कीम है जो दो हज़ार सोलह के एक्ट के हिसाब से दिव्यांगों को जो हर फील्ड के अंदर पाँच टक्के आरक्षण दिया गया है, एजुकेशन, स्पोर्ट्स और रोज़गार और प्राइवेट जॉब्स में भी और गवर्नमेंट जॉब्स में भी, जो दिव्यांगों को पंद्रह सौ रुपये महा पेंशन संजय गांधी निराधार की तरफ से मिलती है, उसका शासन का ये निर्णय आया अधिवेशन के तौर पर दो तीन दिन पहले कि उनको अभी पच्चीस सौ रुपये ये स्कीम मिलेंगी. और पूना महानगर पालिका दिव्यांगों को दो हज़ार सोलह के एक्ट के हिसाब से हर महानगर पालिका, चाहे वो नासिक हो, मुंबई हो, pune हो, वो फोर्टी टक्के से सेवेंटी टक्के वालों को दो हज़ार रुपये अनुदान देती है और सेवेंटी से हंड्रेड वालों को तीन हज़ार रुपये. इसका जो प्रोसेस है डॉक्यूमेंट्स का, उसमें Aadhaar card, U D I D card, bank passbook, light bill, उनका अपंग प्रमाण पत्र, जो भी pune शहर के अंदर जितने भी दिव्यांग भाइयों को जो भी हेल्प लगती है दिव्यांगों को रिलेटेड, अपंगों को रिलेटेड, तो वो मुझसे कांटेक्ट कर सकता है. टॉप फाउंडेशन वाले के पास भी मेरा कांटेक्ट नंबर है, उनका कार्ड है.
याच सोबतीला या कार्यक्रमाचे आयोजन ज्यांनी केलंय ते आपल्याबरोबर आहेत अ, श्री नजीर काजी, जे टॉप फाउंडेशनचे अध्यक्ष आहेत. जाणून घ्या त्यांची काय कार्यक्रम झालाय आणि काय काय या अ, ठिकाणी योजनांची माहिती देण्यात आली.
अ, नमस्कार, मी नझीर काझी, टॉप फाउंडेशनचा संस्थापक अध्यक्ष. या ठिकाणी जे कार्यक्रम झाला, लोकांनी बडून चढून हिस्सा घेतला, इथं उत्स्फूर्त प्रतिसाद भेटला. इथं लोकांनी आवर्जून सगळं ऐकलं, पण ते शासनाची जे जे स्कीम आहे त्याबद्दल ह्या इथे माहिती देण्यात आली. या आयोजकामध्ये टॉप फाउंडेशन, शिवसुफी संस्था, हेल्प the need foundation आणि आमचे माजी स्थायी समिती अध्यक्ष रशीदभाई शेख आणि रफिकभाई शेख यांचा सिंहाचा वाटा होता. त्याचबरोबर आमचे परवीन आपा यांचा पण इथं खूप सहयोग राहिला आणि लोकांना जे जे स्कीम आहे गव्हर्नमेंटचे, खास करून पेन्शन योजना, त्याबद्दल इथं खूप काही इथं सांगण्यात आलं. जे महिन्याला पंधराशे पेन्शन आहे आणि पंधरा हजारचं जे अनुदान आहे शासनातर्फे, त्याची माहिती इथं देण्यात आली. आणि त्यानंतर टॉप फाउंडेशन यांनी इथं कुपन वाटप करण्यात आलं व लोकांना एक महिन्यापर्यंत टॉप फाउंडेशन यांच्या ऑफिसमध्ये त्यांना ही स्कीम आहे त्याबद्दल सहयोग करण्यात येईल. जे फॉर्म भरतात, जे डॉक्युमेंट्स लागतात, जे डॉक्युमेंट्स बनवायचे आहेत, या प्रत्येक कामाला टॉप फाउंडेशन एक महिन्यापर्यंत यांचा सहयोग करेल. ज्यांच्याकडे कुपन नसल त्यांना पण हे सगळं करण्यात येईल. त्यानंतर दहा नंबर कॉलनी या ठिकी या ठिकाणी पण रशीदभाई शेख आणि रफिकभाई शेख यांचं जनसंपर्क कार्यालय आहे, तिथं पण हे सगळे कामं करण्यात येईल, ते पण मोफत.
त्यांची संचालिका आमची परवीन आपा तांबोळी व आमचे नासिरबाई हे आहे, त्यांच्याशी पण तुम्ही तिकडं कॉन्टॅक्ट करा आणि तिथं भरपूर तुम्हाला सहयोग मिळेल. द्वारे दोन असा अनाऊन्स करण्यात आला आहे टॉप फाउंडेशन व आमचे रशीदभाई शेख यांच्यातर्फे की जे विधवा जे लहान मोठं व्यवसाय करतात अशा विधवांना निधी उत्पन्न करण्यात येईल, हे आमच्या टॉप फाउंडेशन आणि रशीदभाई शेख यांच्यातर्फे. आणि दुसरं, जे विधवांना लग्न करायचं आहे त्याचा सर्व सर्व खर्च हे रशीदभाई शेख हे स्वतः करणार आहेत. त्यांनी या कार्यक्रमाद्वारे इथं सगळ्यांना सांगणे व अनाऊन्स केलं आहे, त्याबद्दल त्यांचं पण इथं खूप खूप धन्यवाद. धन्यवाद.
की याचबरोबरला आपल्या बरोबर परवीन तांबोळी ज्या महिलांच्यासाठी अग्रेसर अग्रेसित असतात ते देखील आपल्या सोबत आहेत. जाणून घ्या त्यांच्याकडून काय माहिती.
नमस्ते. मी तर सगळ्यात आधी नाही का टॉप फाउंडेशनचं आणि रशीदभाई शेखचं खूप खूप धन्यवाद करल की ह्या म्हणजे नाही का आमच्या इथं स्मिल एरिया, झोपडपट्टी एरिया, तिथं हां स्मल एरिया तिथं नाही का हे सगळे कागदपत्रासाठी मग क- कुठं नाही का कुठं जायचं, काय करायचं, हे खूप झंझट असती महिलांना आमच्या. मग ते घरातलं करणार, स्वयंपाक करणार का मुलांबाळांना बघणार, हे खूप म्हणजे त्यांना टेन्शन आहे. तरी ह्या फाउंडेशनने त्यांच्या घराघरात जाऊन नावं घेतली. आम्ही स्वतः गेलो, त्यांच्या घरात जाऊन त्यांची नावं घेतली, त्यांना सगळं समजवलं आणि परत त्याहून टॉप फाउंडेशन रशीद भाईच्या माध्यमातून त्यांना नाही का खूप सपोर्ट करतोय. जसं की कागदपत्राला नाही का खूप माही सेवा केंद्रवाले पैसे घेतात, तर ते कमीत कमी दरात त्यांना कागदपत्रे काढून देणार. मग त्यांची स्वतःहून ते ऑनलाईन फॉर्म भरणार. म्हणजे खूप साऱ्या नाही का त्यांना हे फायदे होत आहेत आमच्या महिलांना. तर मी त्यातर्फे त्यांना टॉप फाउंडेशनला आणि रशीदभाई शेखना खूप खूप धन्यवाद बोलते.
आताच आपण आता अ, पाहिलंय की अनेक योजनांबद्दल या ठिकाणी माहिती माहिती देण्यात आलेली आहे आणि नागरिकांच नागरिकांनी व महिलांनी याचा खूप जास्त प्रमाणात प्रतिसाद घेतलेला आहे, त्याचा लाभ घेतलेला आहे. नक्कीच या भविष्यामध्ये टॉप फाउंडेशनला टाइम्स ऑफ महाराष्ट्राच्या शुभेच्छा असतील आणि त्यांना अशाच कार्यासाठी अ, भविष्यामध्ये काही आमची देखील मदत लागली व आमच्या मीडियाची मदत लागली तर नक्कीच आम्ही त्यांच्यासाठी उप- उपलब्ध राहू असे सांगून मी इथंच थांबतो. मी होतो आपला टाइम्स ऑफ महाराष्ट्राचा संपादक मुजम्मिल शेख, pune.